मालगाव येथे अज्ञात कारणाने तीन जनावरे मृत्युमुखी, शेतकऱ्याचे दोन ते अडीच लाखाचे नुकसान, नुकसान भरपाई द्यावी, शिवसेना उद्धव ठाकरे तालुका प्रमुख संजय काटे यांची मागणी. मालगाव येथे शिवाजी धोंडीराम माळी आणि हरिबा धोंडीराम माळी राहणार सिद्धेवाडी रस्ता यांच्या मालकीची तीन जनावरे अज्ञात कारणाने मृत्युमुखी पडलेली आहेत. सर्वसाधारण या गरीब शेतकऱ्याचे दोन ते अडीच लाखाचं नुकसान झालेलं आहे आणि त्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असून अकस्मातरित्या असं झाल्याने त्यांचा प्रपंच उघड्यावर पडलेला आहे. माळी कुटुंबाचा जनावरांच्या दुधावर उदरनिर्वाह होत होता. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे तालुका प्रमुख यांना या घटनेची माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी धाव घेऊन कृषी तला अधिकारी तलाठी ऑफिस यांना माहिती दिली. पंचनामा करून पी एम प्रक्रिया करून त्वरित कुटुंबाला नुकसान भरपाई दे मिळावी अशी मागणी केली आहे.
आज मालगावमध्ये मालगाव सिद्धेवाडी रोडला मालगावपासून एक दो- दीड किलोमीटर अंतरावर शिवाजी हरिबा माळी आणि धोंडराम हरिबा माळी हे असं माळी वस्ती कुटुंब इथं राहतं. शेतकरी वर्ग आहे, गोरगरिबांचा एकदम राबून खाणारी लोक आहेत आणि आज काळाने त्यांच्यावर घाला असा घातलेला आहे की एकाच कुटुंबातली ज्यांचं उदरनिर्वाह ह्यांच्यावरच चालतं की लोकांच्या कामाला जाणं आणि हे दूध दुभत्यावर यांचं प्रपंच जो घराचा चालतोय, असे तीन जनावरं यांची अकस्मातरित्या कशानं मेली काय माहीत नाही, परंतु एकाच दावणीला आज तीन जनावरं मेल्यामुळं खरोखर त्यांच्यावर दुःखाचं सावट पसरलेलं आहे आणि ह्या कुटुंबाला सावरण्याची गरज आहे. आज आम्हाला समजल्यानंतर आम्ही इथं आलो. इथं आल्यानंतर पशु अधिकाऱ्यांना देखील फोन केलं. पशु अधिकाऱ्यांना फोन केल्यानंतर ते इंगोले साहेब म्हणजे दहा पंधरा मिनिटात तिथे येतो म्हटले. मालगाव ग्रामपंचायतीमध्ये फोन केल्यानंतर तलाठी ऑफिसचे जे तिथले अव्वल कारकून असतील ते मामा म्हणून असतात आपल्या इथले, तिथे तलाठी ऑफिसचे तेही ताबडतोब इथं आले. इथं येऊन पंचनामा वगैरे सगळं केलेलं आहे आणि पंचनामा करून शिने आता इंगोले साहेबांना आपण कळवलेलं आहे. इंगोले साहेब थोड्या वेळात तिथे येऊन इथे पी एम करून त्याच्यानंतर पुढली प्रक्रिया करतो असं त्यांनी सांगितलं. परंतु हे असं होणं हे म्हणजे ब- न होण्याची गोष्ट आहे आणि ह्या गरिबांना यात कसं सावरायचं? या गरिबावर एवढी परिस्थिती ह्या ग- पश- घरच्या माणसाला जपल्यासारखी लोकं जपतात. आज अक्षरशः यांना उभारायला येईना झाले, जीव वैतागलेला आहे या पावसामुळं, पाण्यामुळं, काम नाही, धंदा नाही आणि अशात ही जर परिस्थिती अशी होत असेल तर शेतकऱ्यांना जायचं कुठं? याच्यावर थोडं कुठं तर शासनानं लक्ष दिलं पाहिजे आणि ह्या गोरगरिबाच्या जनतेला, या शेतकऱ्यांना याच्यासाठी काहीतरी एक ठोस निर्णय घेऊन याच्यात देखील त्यांना कुठं भर- भरमसाठ काय ते मिळावं असं आमची अपेक्षा आहे. इथं एवढंच मी सांगतो. इथं तलाठी ऑफिस असेल, ग्रामपंचायत असेल किंवा गा गावातली कोणत्या नेते मंडळी देखील असतील त्यांनी देखील या कुटुंबाला मदत करावी, कारण का हे कुटुंब अक्षरशः रस्त्यावर पडलेलं आहे. एवढंच मी या सर्वांना विनंती करतो आणि शासनाच्या मार्फत यांना लवकरात लवकर यांची भरपाई मिळावी एवढंच मी इथं जाहीर करतो.
Bureau report, S B N Marathi, Malgaon.